बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. दैवत माझे शंकर पार्वती, ओढ मनाची घेऊन जाती. दैवत माझे शंकर पार्वती, ओढ मनाची घेऊन जाती. शिवनामाच्या तालावर डोलायचं हो हर हर महादेव बोलायचं. शिवनामाच्या तालावर डोलायचं हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. संसाराचं विसरून ओझ, महादेवाचं पूजन रोज. संसाराचं विसरून ओझ, महादेवाचं पूजन रोज. बेलाचं पान वाहायचं हर हर महादेव बोलायचं. बेलाचं पान वाहायचं हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. शिवरात्रीचा महिमा गाजे, चिपळी टाळ झांज वाजे. शिवरात्रीचा महिमा गाजे, चिपळी टाळ झांज वाजे. कावडीनं पाणी वाहायचं हर हर महादेव बोलायचं. कावडीनं पाणी वाहायचं हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. कावड घेऊन खांद्यावरती, महादेवावर जडली प्रीती. कावड घेऊन खांद्यावरती, महादेवावर जडली प्रीती. चौऱ्या गडाचे दर्शन घ्यायचे हो हर हर महादेव बोलायचं. चौऱ्या गडाचं दर्शन घ्यायचं हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं. बोलायचं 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 हो हर हर महादेव बोलायचं.